अच्युत पालव स्कूल ऑफ कॅलिग्राफीच्या वतीनं भारतीय लिप्यांची माहिती आणि कलात्मक बाजू मांडणारे अक्षर भारती या पुस्तकाचे प्रकाशन आणि प्रदर्शन मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जहांगीरच्या कला दालनात होणार आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार असून नवनीत प्रकाशनाचे अनिल गाला हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहे. अक्षर भारती या पुस्तकात प्राचीन ब्राह्मी, खरोष्टी, ग्रंथी, शारदा, मोडी, अवेस्तन, सिद्धम पासून ते देवगिरी, गुजराती, उर्दू, गुरमुखी, कन्नड, तेलुगू, मल्याळम या लिप्यांविषयी कलात्मक आढावा घेण्यात आला असून देशातील छत्तीस सुलेखनकारांची तीनशे छत्तीस अक्षरचित्रे या पुस्तकात आहेत. याशिवाय श्री गणेश देवी, डॉक्टर संतोष क्षीरसागर, डॉक्टर बलसेकर, जी व्ही श्रीकुमार नारायण भट्टथिरी आणि अशोक परब यांचे अभ्यासपर लेखन या पुस्तकात समाविष्ट करण्यात आले आहे. या पुस्तकाची संकल्पना आणि प्रकाशनाची जबाबदारी अच्युत पालव यांची आहे.
नमस्कार, this is Achyut Palav, calligrapher and designer. We are celebrating Indian Calligraphy Festival that is called Akshar Bharati, the magnificent scripts of India. Bharat एक ऐसा देश है जहाँ पे काफ़ी सारा खेती प्रधान देश माना जाता है, but I think this is a लिपि प्रधान देश. I am launching one book that is Akshar Bharati. Almost fifty-four calligraphers are working in this book, all Indian scripts from Kashmir to Kanyakumari. And basically idea is to show the beauty of Indian scripts. You're welcome to look, learn and discover for more about the Indian scripts at Jehangir Art Gallery in between twenty-eighth January to third February.
यासोबतच काही निवडक चित्रांचं प्रदर्शन जहांगीरच्या कला दालनात मांडण्यात येणार असून अठ्ठावीस जानेवारी ते तीन फेब्रुवारीपर्यंत सकाळी अकरा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत रसिकांसाठी हे खुलं राहणार आहे.
नमस्कार, मी पूजा निलेश गायधनी, कॅलिग्राफी आर्टिस्ट फ्रॉम नाशिक. मोडी लिपी, ज्या लिपीनं मराठी संस्कृतीचा इतिहास लिहिला, अनेक स्थित्यंतरं पाहिली, ब्रिटिशकालीन ते पेशवेकालीन असा जिचा प्रवास आहे. शिवकालीन पर्वामध्ये ही लिपी कार्यालयीन कामकाजासाठी वापरली गेली. एकेकाळी राजाश्रय असलेली ही लिपी आता काळानुरूप लुप्त होत चाललेली आहे. पण हिचा अभ्यास करताना मला आनंद आणि अभिमान दोन्ही वाटतोय. या लिपीचा अभ्यास करताना त्यातील अक्षरं आणि तिचे आकार मला नेहमीच आकर्षित करू लागले आणि त्या आकारांना मी माझ्या चित्रांमधून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे चित्र प्रदर्शन जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये पाहण्यासाठी तुम्ही सर्वांनी नक्की भेट द्या.
नेहमी लिहिल्या जाणाऱ्या लिप्यांचं सौंदर्य वेगळ्या आणि मोठ्या प्रमाणात कसं दिसतं हे पाहण्यासाठी रसिकांबरोबरच शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी हे प्रदर्शन पाहण्यासाठी यावं असं आवाहन सुलेखनकार अच्युत पालव यांनी केलं आहे. Disha News bureau, Mumbai.